नमस्कार. उद्या बकासूर पळतोय आणि उद्या आदतचं मैदान आहे मायणी या ठिकाणी. त्या मैदानात चला बघूया 15 पैरे कोणते आहेत टॉपचे. सुरुवात करतो 1 नंबरच्या पैऱ्याला. या बैलगाडा क्षेत्रामधील एक मोठं नाव आहे MM नाना यांचा राजा उद्या आपल्याला पळताना दिसणार आहे वडकी पुणेकरांचा किसना या बैलासोबत. आणि ही जोडी कायम पळते आणि कायम गुलालामध्ये राहते. बघूया आता उद्याच्या मैदानामध्ये काय कमाल करते ही जोडी. खूप साऱ्या शुभेच्छा MM नानांच्या राजाला आणि किसनाला. 2 नंबरचा पैरा आहे विठ्ठल ड्रायव्हर बुतकर तसेच अजय शेठ यांचा घरचा साज उद्या आपल्याला पळताना दिसेल. तेजा आणि आदत किंग भुंगा ह्या दोघांचा पैरा असेल उद्याच्या मैदानामध्ये. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. 3 नंबरचा पैरा आहे सिद्धेश्वर कुरोलीकरांचा लक्षा, जो सध्या फॉर्ममध्ये चाललेला आहे आणि त्याचा सोबत पैरा आहे चिंचनेरकरांचा गणाभाऊ या बैलासोबत. आणि नक्कीच ही जोडी एकदा पळाली, एकदा दोनदा पळाली आणि तिथं एक नाही तर 2 नंबर हा मिळवलेलाच आहे. आणि नक्कीच उद्याच्या मायणीच्या मैदानामध्ये सुद्धा ही जोडी सज्ज झाली. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. 4 नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामधील सातारची आन बान आणि शान सातारा एक्सप्रेस बलमा अक्षय मोरे यांचा हा बलमा आपल्याला पळताना दिसेल कोडोलीकरांच्या पन्हाळा आदतमधल्या पन्हाळासोबत. आणि नक्कीच उद्या बलमा वर्चस्व गाजवतोय की काय, आणि नक्कीच बघूया उद्याच्या मैदानासाठी बलमाला आपल्या खूप साऱ्या शुभेच्छा. उद्या तरी घेरे बलमा गुलाल. 5 नंबरचा पैरा आहे आरफळकरांचा मुन्ना. हा मुन्ना आपल्याला पळताना दिसणार आहे पळस मंडळकरांच्या लक्ष या बैलासोबत. आणि बघूया उद्या काय कमाल करते ही जोडी. आणि नक्कीच जोडी चर्चेत जरी नसली तरी कायम गुलालामध्ये असते ही जोडी. बघूया उद्याच्या मैदानात काय कमाल करते ही जोडी. 6 नंबरचा पैरा या बैलगाडा क्षेत्रामधील पुसेगावचा ओरिजिनल हिंद केसरीचा मानकरी असलेला असा हा घरणिकीकरांचा राजा उद्या पुनरागमन करतोय. हा पुनरागमन करणारा आहे आपल्याला या बैलगाडा क्षेत्रामधील एक मोठं नाव अमित पाटील सुपणे यांच्या गोल्याभाई या बैलासोबत. आणि नक्कीच हा गोल्याभाई प्रत्येक मैदानामध्ये गुलालामध्ये दिसतोय. कुठलंही मैदान असू द्या त्यामध्ये गुलाल हा घेतोय. वासराची पारख ही चांगलीच केलेली आहे त्यांनी. नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये घरणिकीकरांचा राजा आणि गोल्याभाई काय कमाल करतायत बघूया. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला सुद्धा देतोय. 7 नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामधील एक टॉपचं नाव जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आपल्याला उद्या पळताना दिसणार आहे. तो पळताना दिसणार आहे आपल्याला येडा कारतूस या बैलासोबत. आदतमधला बैल आहे, बघूया चांगलाच पळतोय, धुमाकूळ घालतोय. बघूया आता ही जोडी उद्या पळते काय कमाल करते मैदानामध्ये.
8 नंबरचा पैरा आहे पिंटू शेट मोडक वडकी यांचा हिंद केसरी कॉकटेल. हा कॉकटेल आपल्याला पळताना दिसणार आहे आदत किंग कान्हा या बैलासोबत. आणि नक्कीच बघूया हा कान्हा आणि कॉकटेल काय गाडी पटरीवरती येते की काय कॉकटेलची, कारण की कॉकटेलला आत्ता पुन्हा एकदा बॅड पॅच चालू आहे, परंतु त्या बॅड पॅचमधून लवकरच निघावं या कॉकटेलला आणि दाखवून द्यावं की तो सुद्धा टॉपचाच आहे. 9 नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामधील एक मोठी धावण 81 81 करांचा सिकंदर. हा सिकंदर आपल्याला आदत किंग माऊली या बैलासोबत पळताना दिसेल. मोठा रायफल 81 81 नाही दिसणार, तो मोठ्या मैदानामध्ये दिसेल ओपनच्या. आणि नक्कीच बघूया सिकंदर उद्या काय कमाल करतोय. सिकंदर खूप दिवस झाला हा सुद्धा गुलालासाठी झुंजतोय. बघूया उद्याच्या मैदानामध्ये गुलाल हा मिळवतोय की काय. खूप साऱ्या शुभेच्छा या दोघांना सुद्धा. 10 नंबरचा पैरा आहे अटील डायव्हर तामखडा यांचा चेंडू आपल्याला पळताना दिसेल मुन्ना या बैलासोबत. आणि नक्कीच बघूया ही काय कमाल करते जोडी. स्वतः अटील ड्रायव्हर तामखडा असतील या गाडीवरती. 11 नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये. आता कोणतंही मैदान असू द्या, ओपनचा असू द्या, आदतचा असू द्या, दुशाचा असू द्या, त्या मैदानामध्ये फायनलला असा राहणारा असा हा सोन्या उर्फ धोनी आपल्याला पळताना दिसेल आदत किंग नंद्या या बैलासोबत. आणि बघूया उद्या काय कमाल करते ही जोडी धोनी आणि नंद्याची. खूप साऱ्या शुभेच्छा. 12 नंबरचा पैरा आहे बारीक ड्रायव्हर शिरसवडीकरांचा रुबाब. आणि हा रुबाब आपल्याला पळताना दिसेल विकास पाटोळे यांच्या आदत किंग स्पायडर या बैलासोबत. आणि बघूया उद्याच्या मैदानामध्ये शिरसवडीकरांचा रुबाब काय कमाल करतोय, कारण की कोणतंही मैदान असू द्या गुलाल हा घेतोय हा रुबाब. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा जोडीला. 13 नंबरचा पैरा आहे मथुरा फार्म चिंचाळे यांचा कंदूरचा राजा आपल्याला पळताना दिसेल बादल या बैलासोबत आदत मधल्या. आणि बघूया उद्या काय कमाल करतोय हा कंदूरचा राजा आणि बादल. 14 नंबरचा पैरा आहे मथुरा फार्म चिंचाळे सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड तसेच बापूसाहेब आंबेकर वडकी यांचा जीवा आपल्याला मंगळवेढेकरांच्या आदत किंग मास्तर या बैलासोबत पळताना दिसेल. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा जोडीला. 15 नंबरचा पैरा आहे बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर उद्या पळतोय. उद्या पळताना दिसेल आपल्याला रायबान 10-10 या बैलासोबत पळताना दिसेल किंवा रुद्रा या बैलासोबत, दोन्हीपैकी एक असेल पैरा. बघूया कोणता पैरा असेल. आज संध्याकाळी लाईव्ह लॉट निघतील महाराष्ट्राची परंपरा महाराष्ट्राची संस्कृती या चॅनेलवरती. आणि बाकीचे जर कोणाला जर पैरे माहीत असतील तर कमेंट्समध्ये सांगा. आणि आपला तुम्हाला माहितीच आहे मोबाईल नंबर देतो, तिथं मेसेज करा. जर कोणाचे पैरे जर जुळणार असतील तर कुठल्या गरिबाच्या बैलाची जर मुलाखत जर घ्यायची असेल तर आपल्याला नक्कीच कॉन्टॅक्ट करा. 9284657099 मेसेज करा. एखाद्या गरिबाचा जर बैल असेल तर नक्कीच आपण मुलाखत घेऊ, सातारा भागामधील असावा. धन्यवाद.